36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. लासूर स्टेशन येथील कार्यसम्राट विकास पुरुष शिवसेना गंगापूर उपसभापती तथा विद्यमान उपसरपंच तसेच हेडगेवार पतसंस्थेचे विद्यमान चेअरमन श्री संपतजी छाजेड यांच्याकडे लासूर स्टेशन शहरातील वॉर्ड क्रमांक 4 शक्कर मोहल्ला येथील नागरिकांनी नगीना मस्जिदचे हनीफभाई यांच्या घरापर्यंत सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याची समस्या सांगितली आहे. 20 ते 25 वर्षांपासून रस्त्याची जी समस्या होती ती त्यांनी तात्काळ दखल घेत विधान परिषद आमदार सतीशभाऊ चव्हाण यांच्याकडे निधीसाठी मागणी केली आहे. आमदार सतीशभाऊ चव्हाण यांनी तात्काळ त्यांच्या विकास निधीतून निधी उपलब्ध करून दिलाय आणि शक्करभाई मोहल्ला येथील नागरिकांची असलेली समस्या सोडवली आहे. 20 ते 22 वर्षांची जी समस्या होती ती आज खऱ्या अर्थानं रस्त्याचं काम कोणी केलं असेल तर या दोन लोकप्रतिनिधींनी रस्त्यासाठी दिलेला शब्द दोन्ही लोकप्रतिनिधी यांनी पूर्ण केला आहे. लासूर शहरातील वॉर्ड क्रमांक 4 शक्कर मोहल्ला येथील नागरिकांच्या वतीनं आमदार सतीशभाऊ चव्हाण तसेच शिवसेना गंगापूर उपसभापती तथा विद्यमान उपसरपंच श्रीमान संपतजी छाजेड यांचे आभार मोहसिन बागवान यांनी मानले. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी धरमसिंग रोड, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.